नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूज नांदुरामध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा पोलीस दल यांचे मार्फतीने संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये बदलापूर तसेच आपल्या आसपास घडणाऱ्या अल्पवयीन मुला मुलीवर होणाऱ्या अत्याचाराचे घटने संदर्भाने जास्तीत जास्त विद्यार्थी, पालक, शिक्षक व नागरिक यांच्यामध्ये जनजागृती करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. सदर उपक्रमाचा भाग म्हणून नांदुरा पोलीस स्टेशनतर्फे पोलीस स्टेशन हद्दीतील शहर व ग्रामीण भागातील शाळा, कॉलेज, खाजगी शिकवणी वर्ग व गर्दीच्या ठिकाणी भेटी देऊन विद्यार्थ्यांसोबत पोलीस स्टेशन नांदुराचे ठाणेदार श्री विलास पाटील तसेच त्यांचे अधीनस्थ सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रवीण लिंगाडे, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती क्रांती ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक श्री दीपक सोळंके, पोलीस उपनिरीक्षक श्री चंद्रकांत मोरे, महिला पोलीस अंमलदार श्रीमती दीपाली सुरडकर यांनी संवाद साधून खालीलप्रमाणे सूचना देऊन मार्गदर्शन केले आहे. क्र.1. गुड टच बॅड टच बाबत प्रात्यक्षिकासह सखोल माहिती देण्यात आली आहे. मार्गदर्शन केले आहे. पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, क्रमांक 7020514160. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रवीण लिंगाडे, मोबाईल क्रमांक 9890662114. पोलीस उपनिरीक्षक श्रीमती क्रांती ढाकणे, मोक्र 8605113966. पोलीस उपनिरीक्षक श्री चंद्रकांत मोरे, मोकळ 9881565931. वडनेर बोलजी चौकीचे हेड कॉन्स्टेबल संजय निंबोळकर, 8888083999.